Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आज संध्याकाळी होळीच्या दिवशी जो काही उपाय करायचा आहे, आपल्या घरावरून एक वस्तू आहे ती ओवाळून टाकायची आहे, ती कोणती आहे या संदर्भात सर्व काही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनेलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थितपणे मिळेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज होळीच्या दिवशी आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी तसेच कटकट भांडण आहे ते कमी होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होण्यासाठी आपल्याला वरचीवर आपण नेहमी उपाय करत असतोच, त्याचबरोबर याही दिवशी पौर्णिमे दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आपण अमावस्याला हे उपाय करतच असतो, पण यावेळेस आपल्याला हा या होळीच्या दिवशी पौर्णिमे दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कोणता आहे? तो उपाय म्हणजे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती आपल्याला सिंदूरने त्रिशूळचा आकार काढायचा आहे, त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तसंच आपण थोडा वेळ देवाच्या समोर बसून तिथं देवाच्या तिथं ठेवायचा आहे. थोडा वेळ झाल्यानंतर आपण हा नारळ आहे तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. कोणाशी एक शब्द न बोलता हा जो उपाय करत असताना आपल्याला कोणाशीही एक शब्दही घरात किंवा बाहेरच्या कोणाशी काहीच बोलायचं नाही. हा नारळ आपल्याला आपल्या सर्व घरातून सर्व घरभर आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. संडास बाथरूम सोडून इतर सर्व ठिकाणी जेवढ्या बेडरूम जेवढं काही तुमच्या सगळ्या रूम असतील तेवढ्या सगळ्यातून आपण हा फिरवून घ्यायचा आहे. फिरवून झाल्यानंतर आपण बाहेर यायचं आहे. पण हा उपाय कोणी करावा? हा उपाय ज्यांचं स्वतःचं घर आहे, हक्काचं स्वतःचं घर, त्यांनीच हा उपाय करावा. जर तुम्ही भाड्याच्या घरात जर राहत असाल तर हा उपाय करू नये. का तर आपण हा आपल्यासाठी, आपलं चांगलं व्हावं, आपल्या मागे असणाऱ्या कटकटी किंवा असणारी नकारात्मकता किंवा जे काही त्रास आपल्याला होत आहे हा कमी होण्यासाठी हा आपण उपाय करत असतो. पण हे जर घर तुमचं नाही आणि हे ज्या मालकाचं घर आहे त्या मालकाला या सर्व उपायाचा आहे तो चांगला परिणाम किंवा चांगला फायदा आहे तो त्यांना मिळतो. म्हणून हा उपाय आपण जर स्वतःचं घर असेल तरच करावा, नाहीतर हा उपाय आपण करू नये. स्वतःचं घर असेल तरच हा करायचा आहे. आपण बाहेर आल्यानंतर आपल्या घरावरून हा 7 वेळा नारळ आहे तो उतरवायचा आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्या मनामध्ये आपण नेहमी श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत हा ओवाळत असतो. पण यावेळेस आपल्याला आपल्या मनामध्ये हा विचार आणायचा आहे की माझ्या घरातील कटकटी आहेत त्या कमी व्हाव्या, त्या नकारात्मकता बाहेर जावी, वाईट शक्तीचा शिरकाव आहे झाला असेल तर तोही नष्ट व्हावा, अशा प्रकारचा जो विचार आहे तो आपल्या मनामध्ये आणत आणत आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे. यानंतर आपण हा जो नारळ आहे तो घेऊन जिथे होळी पेटवलेली असेल तिथे जाऊन आपल्याला हा नारळ आहे तो दहन करायचा आहे. आणि दहन केल्यानंतर आपण होळीचा नमस्कार करायचा आहे. होळीला 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आपल्याला. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर होळीला नमस्कार करून तेथील जी राख आहे ती आपल्याला आपल्या हातामध्ये थोडीशी आहे ती घेऊन यायची आहे. घरात येताना मात्र आपण हे करायचं आहे की हातपाय धुतल्याशिवाय आपण आपल्या घरात यायचं नाही. तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर हातपाय धुणं शक्य नाही होत, का तर आपण तिसऱ्या चौथ्या कोणत्याही फ्लोअरवरती राहत असतो, यासाठी आपल्याला हातपाय धुणं शक्य होत नाही. पण तुम्ही ग्लास भरून पाणी बाहेर ठेवायचं आणि ते पाणी आपल्या अंगावरती शिंपडायचं आणि मगच घरामध्ये येऊन आपले हातपाय आहेत ते धुवायचे आहेत. आता ही आणलेली राख आहे ती काय करायची? ही राख आहे ती आपण आपल्या घरातील सर्वांना लावायची आहे कपाळाला आणि आपल्या घरामध्ये आपल्या घरातील वाईट शक्ती आहे ती बाहेर जावी यासाठी आपण ती सर्व घरभर आहे ती अशी फुंकायची आहे सर्व घरभर. हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि ही राख थोडी आहे ती आपण आपल्या तिजोरीमध्येही एक त्याची पुरचुंडी बांधून ठेवली तरीही चालू शकते. अशा प्रकारे आपण हा उपाय करायचा आहे. आणि यानंतरच आपण इतरांशी बोलले तर चालू शकते, तोपर्यंत आपल्याला कोणाशी एक शब्द बोलायचाही नाही हा उपाय करत असताना. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी अशाच प्रकारचे आपण वरचेवर उपाय करत असतो. त्यासाठी हाही खूप छान असा उपाय आहे आपल्या घरातील वातावरण चांगलं राहण्यासाठी. म्हणून हा उपाय तुम्ही जरूर करून पाहावा. नक्कीच आपल्या घरातील वातावरण छान आणि सुंदर होईल. आज संध्याकाळी होळीच्या रात्री हा उपाय जरूर करून पहा. श्री स्वामी समर्थ.